हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 25 जून वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते आणि या दिवशी आपले पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून ज्येष्ठ अमावस्येला पितरांची सेवा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर ज्येष्ठ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला दही भाताचा अत्यंत प्रभावी असे 3 उपाय तुम्हाला करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा कायमचा नष्ट होईल. 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा संपेल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे दही भाताचे उपाय कसे करायचे आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दही भाताचे अत्यंत प्रभावी असे 3 उपाय शेअर करणार आहे. हे तीनही उपाय आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. ज्या घरामध्ये उद्या या दही भाताचे उपाय केले जातील त्या घरातील प्रखर पितृदोष हा कायमचा दूर होईल. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. घरामध्ये पितृदोष असल्यामुळे सतत भांडणं, वादविवाद होतात, आर्थिक अडचणी येतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा घरातनं पुन्हा निघून जातो, वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात आणि लग्नाच्या वयाचे घरामध्ये मुलं मुली असतात तर त्यांचा विवाह न होणे किंवा घरामध्ये नकारात्मक वातावरण असणे यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या कुटुंबामध्ये येत असतात. आणि आपल्याला पितृदोष जो आहे तर तो 3 पिढ्यांचा लागत असतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला हा दही भाताचा उपाय जो आहे तर तो उद्या ज्येष्ठ अमावस्येला आवर्जून करायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचा उपभोग घेता येत नाही, आनंद घेता येत नाही. घरामधली सुख शांती जी आहे तर आनंद जो असतो तर ते पित्र हिरावून घेत असतात आणि म्हणून आपल्याला पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पितरांना दहीभात जो आहे तर तो नैवेद्य म्हणून दाखवला जातो आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी दहीभाताचे उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. पहिला दहीभाताचा उपाय आपल्याला खास करून आपल्या मुलाबाळांसाठी करायचा आहे.
तर बघा, तुमच्या घरामध्ये जे काही लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय मुलांसाठी जर तुम्ही केला तर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी प्रगती होईल. मुलं हट्टीपणा करत असतील किंवा लहान मुलं सतत किरकिरेपणा करत असतील, तुमची मुलं जर जेवण करत नसतील, सतत हट्टीपणा करत असतील, तुमची कोणतीही गोष्ट ऐकत नसतील, उद्धटपणाने बोलत असतील किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, मोठी मुलं आहेत पण त्यांना मनासारखं यश मिळत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल, मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर तुम्हाला उद्या मुलांसाठी सकाळी 12 वाजण्याच्या आधी एक वाटीभर दही भात घ्यायचा आहे आणि भात शिजवताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, तेल घालायचं नाही, अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे आणि त्यावरून तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचा आहे आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला हा मुलांवरनं दही भात जो आहे तर तो 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला तो कावळ्यांना किंवा कुत्र्यांना किंवा इतर पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा दही भात करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता तुम्ही हा उपाय करण्यासाठी जो भात शिजवणार आहे तर तो फक्त उपायासाठीच वापरायचा आहे, घरामध्ये चुकूनही तुम्हाला तो खायला वापरायचा नाहीये. तर पहिला उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. करून पहा, 100% तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला अनेक चांगले बदल जे आहेत तर ते जाणवतील. आणि फक्त ज्येष्ठ अमावस्येलाच नाही तर प्रत्येक अमावस्येला मुलांसाठी हा उपाय करावा. स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आता पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या दिवसभरामध्ये करायचा आहे. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर आपल्या घरामध्ये सतत भांडण होत असतील, क्लेश होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आजारपण असेल किंवा कुटुंबाची प्रगती होत नसेल आणि कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला प्रगती होत नसेल किंवा तो चांगला चालत नसतील तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर अळणी भात घ्यायचा आहे. या भातावरती तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर 5 अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. आणि ही दही भाताची वाटी आणि 5 अगरबत्त्या तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जाऊन जी दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. बाहेर जर तुम्हाला जागा नसेल तर तुम्हाला तुमच्या घरामध्येच म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेकडे तोंड करून बसले तरी सुद्धा चालेल. अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पितृस्तोत्राचा तिथेच बसून पठण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात घरात ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत, जी काही दुःख आहेत तर ती तुमच्या मागे लागलेली आहे तर ती तुम्हाला मनोभावे बोलून दाखवायची आहेत. पितरांना ती दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आमच्याकडनं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, पण यापुढे दर अमावस्येला आम्ही तुमची आठवण काढू असं सांगून तो दही भात तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. प्रत्येक भिंतींना टच करायचा आहे आणि टच करत असताना ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि संपूर्ण घरात हा दहीभात तुम्हाला काही वेळासाठी दहीभात आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. मधोमध जी तुमची घराची जागा असते तर म्हणजे सेंटरला अगदी घराच्या मध्यभागी तुम्हाला हा दहीभात 1 तासासाठी ठेवायचा आहे आणि 1 तासानंतर हा दहीभात घेऊन तुम्हाला टेरेसवरती किंवा तुमच्या घराच्या बाहेर जर अंगण असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि पक्ष्यांना तुम्हाला तो खायला ठेवायचा आहे किंवा कुत्रे असतील तर कुत्र्यांना सुद्धा खाऊ घातला तरीही चालेल. तर बघा, या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्याला कावळा, कुत्रा, गाय यांच्या स्वरूपात भेटत असतात आणि जर त्यांना आपण हा भात खाऊ घातला तर ते तृप्त होतात, आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून हा एक दही भाताचा उपाय सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला एखादा उद्योग व्यवसाय तुमचा असेल, दुकान असेल आणि तो चांगला चालत नसेल, हवं तसं म्हणावं तसं उत्पन्न त्यामधनं तुम्हाला मिळत नसेल, तुमच्या व्यवसायाला कोणी काही बाधा केलेली असेल किंवा तुमच्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, घरामध्ये काही इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला हा तिसरा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्ही एका वाटीमध्ये भात घ्यायचा आहे. हा भात अळणी असावा, त्यावरती तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचा आहे, थोडासा हळदी कुंकू टाकायचा आहे आणि त्यानंतर हा दही भात तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळेला ओवाळून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला कुत्र्यांना किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. दुकान असेल तर दुकानावरनं तुम्हाला सुद्धा सेम हा असाच उतारा उतरवून घ्यायचा आहे, म्हणजे सांगितल्याप्रमाणे तो करायचा आहे. आणि अशा पद्धतीने हे 3 दही भाताचे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या अमावस्येला आवर्जून करायचे आहेत. अत्यंत प्रभावशाली असे हे उपाय आहेत. अनेक जणांनी याचे अनुभव सुद्धा घेतलेले आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक असे बदल जे आहेत तर ते त्यांना बघायला मिळालेले आहेत. तर म्हणून तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.